साहेब मुरगुड नगर परिषद निकालामध्ये चौदाशे अष्ट्याहत्तर मतांनी तब्बल आपला विजय झालाय काय निश्चितपणानं फार मोठा विजय आम्हाला मिळाला पण ह्याच्या अधिक मतं मिळालं पाहिजे होती असं आम्हाला वाटलं पण इथं फार मोठा पैशाचा वापर झाल्यामुळं आपलं थोडस मताधिक्य जरी कमी असलं तरी निश्चितपणानं अभिमानास्पद अशी कामगिरी मुरगुड घरांनी केलेली आहे फार मोठ्या बल्लाढी शक्ती इथे येऊन मुरगुडच्या जनतेवर काही फरक पडत नाही कितीही पैशाचा ढेगायला जरी आला तरी मुरगुडची जनता त्याला लाकारते हा अनुभव या निमित्तानं आला कुठेतरी चौदाशे अष्ट्याहत्तर मतांनी आपला विजय झाली मत कुठेतरी कमी असं आपल्याला निश्चितपर्यंत वाटते किमान दोन हजार पेक्षा जास्त मतांनी निवडून यायला पाहिजे होतो पण प्रचंड पैशाचा वापर आमच्या विरोधकांनी केला त्यामुळे आमचं मताधिक्य थोडंसं घटलं तरी सुद्धा बहादार स्वाभिमानी मुरगुडकरांनी आमचा विजय साध्य केला पूर्वीचे नगराध्यक्ष जे होते ते नगरसेवक पदासाठी आता उभा होते पण त्यांचा देखील या निवडणुकीमध्ये दे तो माझा विद्यार्थी आहे माझा शिष्य आहे अहंकारी वृत्ती आणि आता पण पणा यामुळे त्यांचा पराभव झाला खरं म्हटलं तर त्यांनी सुद्धा एक सामान्य कार्यकर्ता म्हणून मुरगुडच्या सगळ्या कामामध्ये विकासामध्ये झोपून घ्यावं निवडणुकीपुरती निवडणूक कुठला विरोधक मी मानत नाही या पुढच्या काळामध्ये सगळ्या मुरगडकरांनी ज्या पद्धतीनं आंबाबाईचं देऊळ उभा करताना सगळ्यांनी मदत केली ज्या पद्धतीनं मुरगुडच्या विकासाच्या संकल्पना सगळ्यांच्या आहेत त्यामुळे सगळ्यांनी पार्टी गट तर न मानता आजपासून परत कामाला लागावं ही मला आव्हान त्या निमित्तानं करायचं आहे माझ्या जुन्या मित्राला सुद्धा तेच सांगायचं वीस शिलेदारांचा ज्या शिलेदारांचा पराभव झाला त्याचं आत्मपरिषण आम्हाला करावं लागेल खरं म्हटलं तर एकवीस शून्य अशा पद्धतीने हा निकाल अपेक्षित होता थोडेसे चार आले ते सुद्धा मला धक्कादायक आहे विशेषतः आमच्या नामदेवराव मेडिकेनचा जो पराभव झाला गड आल्याने सेवे गेला अशी आमची अवस्था जरी झाली असती तर निश्चितपणानं या सगळ्या पैशाच्या ढिगारावर दबावावर मोठमोठे मंत्री आणि महोदय काय इथे येऊन गेले त्यांना ही चपरा काय असं मला वाटतं कागलमध्ये जरी पराभव झाला असला तरी, तरी निश्चितपणानं स्वाभिमानी जनता कागलमध्ये आमच्या मागे उभा राहिली निवडणुकीला उभारायला माणसं मिळणार नाही म्हणजे असे म्हणणाऱ्यांना जवळजवळ आता आम्ही मताची आकडे माझ्याकडे यायची तर चांगली मतं आम्हाला मिळाली आणि हा सगळा जो मत मताधिक मिळालं की कागलच्या जनतेचा स्वाभिमानाचा विषय आहे हा विजय मुरगुड आणि कागलच्या नगरपालिकेचा विजय पुढच्या जिल्हा परिषद पंचायत सभेच्या अधिक तारतीन पुढे येईल आणि सामान्य जनता सुद्धा आता सगळा दबाव झोगारो या निमित्तानं लोकशाहीच्या पद्धतीनं या यात्रेमध्ये सामील होतील नगरपालिका निवडणुकीच्या अनुषंगानं एकटे पाडण्याचा देखील प्रयत्न झाला आणि आपण विजयानंतर आपण दाखवून दिलं की आपण एकटे नाहीत काय सांगा कैलासवाशी माझे वडील कैलासवाशी सदाशिराव मंडिक साहेब त्यांचं एवढं प्रचंड काम या तालुक्यामध्ये जिल्ह्यामध्ये आहे की आम्हाला कोणी एकटं पाडू शकत नाही आणि जर एकटं पाडतो म्हटलं जनता कशी उभारते असं पुलावरती एक झलक या निमित्तानं दिसून आली आणि मी विरोधकाच्या मला जास्त काय म्हणायचं नाही काय दोषाहीच ठिकाणाची बोटा आम्ही तोडलेत आता बघू पुढच्या फळाकाळात काय करायचं ते खरं म्हटलं तर कागल तालुक्यामध्ये या नगरपालिकेच्या निवडणुकीच्या निमित्ताने एक राजकीय नाट्य घडलं आणि या नाट्य घडल्यानंतर खरं म्हटलं तर माझा स्वभाव नाही की मात्र मुद्दा म्हणून माध्यमांच्या पुढे जावं पण आपल्या सगळ्या माध्यमांनी येऊन त्याचं पोलखोल करण्यासाठी मला नेमकी के विनंती केली मी नेमकं काय घडलं ते सांगितलं आणि त्यानंतर काल कागल तळीमध्ये भूकंप निर्माण झाला आणि हे जे सगळा विजय आहे यामध्ये माध्यमांचा सुद्धा फार मोठा वाटा आहे माझी भूमिका लोकांच्या बरोबर पोहोचण्यामध्ये यशस्वी झाली खऱ्या अर्थानं कार्यकर्त्यांनी जर चांगलं जरी काम केलं असतं तर जनतेचे डोळे उघडण्यामध्ये माध्यमांनी जे सहकार केलं त्याबद्दल माध्यमांना सुद्धा मी मनापासून धन्यवाद देतो हा विजय मी त्यांना समर्पित करतो धन्यवाद